परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेच्या प्रतिकात्मक प्रतिकृतीची तोडफोड केल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुर जिल्ह्यातील ऐतिहासिक माणगाव येथे सर्व समाज एकत्र येऊन झालेल्या घटनेचा अनेकांनी निषेध व्यक्त केला व एक दिवस गाव बंद ठेवून कडकडीत बंद पाडण्यात आला. तसेच संबंधित व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीचे निवेदन सरपंच, उपसरपंच यांना देण्यात आले.
सरकारनं, नालायक सरकारनं हा प्रकार घडलेला आहे आणि या देवेंद्र फडणवीस सरकारला जाब विचारला पाहिजे संपूर्ण समाजानं की परत जर अशी आमच्या समाजाच्या कोणत्याही कार्यावर किंवा कोणत्याही नेत्यावर जर तुम्ही जर कारवाई करत असाल तर संपूर्ण भारतभर त्याचा प्रतिसाद उठेल. नालायक सरकार आता सध्याच्या परिस्थितीमध्ये लोक बघून, आमचा समाज बघून त्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन चालू आहे.
तर आम्ही समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं अशी मागणी करतो की जो कोण दोषी आहे त्या दोषीवर कारवाई म्हणून त्याला फाशीची शिक्षा व्हावी. तसेच याचा कोण प्रमुख सूत्रधार असेल त्याचा देखील तपास प्रशासनानं करून त्याला देखील फाशी शिक्षा द्यावी असं या निषेध सभेत मी जाहीर व्यक्त करतो. परत देखील असे कृत्य करणाऱ्यावर राज्य शासनानं किंवा केंद्र शासनानं या गोष्टीची दखल घेऊन या गोष्टी परत घडू नये, असे अनुसूचित प्रकार घडू नये, या गोष्टीसाठी गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यावं असं मी बौद्ध समाजाच्या वतीनं जाहीर असं <clears throat> निवेदन व्यक्त करतो आणि थांबतो.
हो पाटील या.
सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्या निवेदनाचा स्वीकार करून ग्रामपंचायतीच्या वतीनं, माणगावच्या बौद्ध समाजाच्या वतीनं आवाहन केल्याप्रमाणे या ठिकाणी गावातील सर्व व्यापारी लोकांनी आपली दुकानं बंद ठेवून या ठिकाणी आमच्या निषेधामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. शंभर टक्के गाव बंद आहे. अगदी आपल्या या त्यांनी सहकार्य केलेलं आहे. त्या सर्व दुकानदारांचं, व्यापाऱ्यांचं, ग्रामपंचायतचं या ठिकाणी मी बौद्ध समाजाच्या वतीनं जाहीर आभार मानून आपण या गावाच्या वतीनं, समाजाच्या वतीनं या नीच कृत केलेलं आहे.
या ठिकाणी जी संविधानाची विटंबना झाली त्या संदर्भात आपण माणगाव या ठिकाणी निषेध सभा घेत आहोत. या ठिकाणी मला सांगायचं आहे, संविधानानं जो अधिकार आणि हक्क दिलेला आहे आणि त्याच्यावर घाला घालण्याचं काम हे असे गैरकृत्य होत आहे आणि या गैरकृत्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, यासाठी आपण या ठिकाणी माणगाव बंद करून निषेध व्यक्त करत आहोत. त्याचबरोबर या राजकर्त्यांना एक माझी सांगणं आहे की आपण ज्या विधानसभेमध्ये गेलेला आहे ते या संविधानामुळे गेलेले आहेत आणि या संविधानाच्या कायद्यानुसार तुम्ही तिथं राज्य करणार आहे आणि हे राज्य करत असताना या संविधानाला धक्का लागला म्हणून परभणीला आमच्या भीमसैनिकांनी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलन केल्यानंतर ते.